Lonavala तल्या कार्ला मळवली इंद्रायणी नदीवरच्या पुलाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे आणि त्याचा फटका आता ग्रामस्थांना बसणार आहे. या पुलाच्या कामामुळे ग्रामस्थांना पर्यायी मार्ग म्हणून साकव पूल बांधण्यात आला होता. मात्र पावसाळ्यामध्ये साकव पुलावरून पाणी गेलंय, त्यामुळे चाकरमान्यांचे हाल झालेत. अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे पुलाचं काम अजूनही होऊ शकलेलं नाहीये असा आरोप होतोय. तर या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
मावळ तालुक्यातील कार्ला मळवली या रस्त्याची सध्या प्रचंड दुरवस्था झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की याच मळवली कार्ला रस्त्यावरती नवीन पूल बांधण्याचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं होतं. कारण की या ठिकाणाहून नदी वाहते आणि मोठ्या प्रमाणात नदीचं पाणी जे आहे ते रस्त्यावर येत होतं, म्हणूनच या ठिकाणी नवीन पूल बांधण्याचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलं. वास्तविक पाहता मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण आहे आणि पावसाळ्यापूर्वीच हा पूल जो आहे तो पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र आता सध्या आपण या ठिकाणची परिस्थिती पाहतोय तर अर्धवट अवस्थेतला हा पूल जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा पूल जो आहे तो अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे हा पूर्ण करण्यात आलेला नाहीये आणि त्यामुळेच आता कार्ला आणि भाजे या ठिकाणच्या नागरिकांना जो आहे तो त्रास सहन करावा लागत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee 24 taas.